आजची वात्रटिका आहे काळजीचे_कारण_नाही. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कसल्या तरी नशेमध्ये नेपाळमधली क्रांती तिथल्या तरुणांना केली हे सिद्ध झालं, म्हणून कसल्या तरी नशेमध्ये इथला तरुण गुंगवला आहे. कसल्या तरी नशेमध्ये इथला तरुण गुंगवला आहे आणि कसल्या तरी दंगलीमध्ये इथला तरुण दंगवला आहे. कसल्या तरी दंगलीमध्ये इथला तरुण दंगवला आहे. इथला तरुण दंगवला आहे. इथला म्हणजे आपल्या भारतातला. आणि त्यामुळेच वात्रटिकेचं शीर्षक सांगतं काळजीचे_कारण_नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कसल्या तरी नशेमध्ये इथला तरुण गुंगवला आहे. कसल्या तरी नशेमध्ये इथला तरुण गुंगवला आहे आणि कसल्या तरी दंगलीमध्ये इथला तरुण दंगवला आहे. कसल्या तरी दंगलीमध्ये इथला तरुण दंगवला आहे.